एक
ए हळूहळू ए.
मस्त चीज बीज लावले सागर, एकदम भारी बरं. थांबा खाऊन दाखवतो तुला. खाऊ का? नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला तर माहिती काल सांगितलं होतं यांना भजे बनवा भजे बनवा आणि वडे बनवा काहीतरी, पण त्यांनी आज मनावर घेतलं आणि आज लागले ते सँडविच बनवायला. भजे आणि वडे बाजूलाच राहिलेले. तर आता बघूया यांना येतं का नाही, हे तर मला माहिती नाही. मला तर वाटत नाही की चांगलं खाऊ घालतील करून.
बाबू
गजब ही चल.
हा ना,
गजब सर, बघूया आता आपण हे काय करते आणि कसं करते. हा
काय करते आणि कसं करते?
हा
अरे भूमी, चाकू कुठे दुसरा आपला? हिने चाकू.
तेच ना, दे इकडं मी कापते त्याने.
काय म्हटलीस
चाकू, हाच चा हाच तो चाकू जो काल ताईंनी इथं धरला होता दाजींच्या, हाच तो.
ऋतू? जाऊ दे. तर या ठिकाणी ब्रेड पण आणलेली मी, बघू शकता तुम्ही.
किती घाण
प्रोटीन ब्रेड काल मम्मी मी बाजारात गेलो होतो त्यावेळेस घेऊन आलोय हे ब्रेड.
सरकी सर
ब्रेड ब्रेड ब्रेडच म्हटलं, ब्रेड.
बेड.
अगं यार चुकून.
हा, आता मी कापत आहे कांदा, तुम्ही बघा.
हा कांदा कापा कापी चालू आहे.
मम्मी देतील तुम्हाला हे मम्मींच्या आयडी वर रेसिपी. काय ग भूमी?
हा
हो, सँडविचची तर बघायला अजिबात विसरू नका.
हा आणि यांची रेसिपी ना, यांची रेसिपी तर बघायला भेटणार नाही, कारण की नका तुम्ही बनवू यांच्या नादी लागून. <laughs> बाबू
आम्ही मम्मींच्या विद्यार्थिनी आहे. तेच ना,
मम्मीच्या विद्युतीने
एवढं पण घाण नाही बनवत.
घाण नाही बनवणार एवढं. मम्मींचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चाललो चाललो. काय ग भूमी, चाललोय.
नाही येत तर कशाला म्हणावं मी म्हणते.
चाललो. हा ना, एवढा त्रास करून घेऊस तो. हा
नाही, आम्ही मम्मीच्या विद्यार्थिनी आहोत.
बघा भूमी लागली रडायला, भूमी लागली रडायला कांदा कापून.
वे भाऊजीला फोन करा.
इकडे बघ एकदा भूमी, इकडे बघ,
इथं होते ना, तिथंच जा.
इकडे बघ.
ए भाऊजीला फोन करा,
ऋतू भूमी भूमी रडायला लागली. कोणाला फोन करा माही?
भाऊजीला फोन करा.
वाय
भाजीला.
भूमी रडली
आणि इथे कोण बसले बघा. ए सागर, कधी आलास तू?
आता पंधरा मिनिटं झाली.
आता पंधरा मिनिटं झाली. आज किती रील्स काढले? तीन रील्स.
ठीक.
भाऊनी पण आयफोन घेतलेला आहे. सगळ्यांनी सागर भाऊला कॉंग्रॅच्युलेशन करा. आणि भाईचं चालू आहे आता रील्स, रील्स काढतोय मस्त धमाकेदार. हा भूमी, धमाकेदार म्हटलं मारीला ऐकायला पण यायना.
धमाकेदार,
बहिरीस का ग तू?
मला धमाकेदार ऐकू आलं.
धमाकेदार म्हटलं, धमाकेदार.
मी काय म्हणलं, तुमची कधी कधी जीभ वळत नाही हो.
बघा.
आता किती वळवू मी तिला?
नाही वळत तुमची जीभ कधी कधी, डॅन डॅन ऐकू
माहिती माहिती मला.
तर हे भूमीने डेकोरेट केलंय आणि हे मी डेकोरेट केलेलं आहे.
येतं मला. बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन आहे.
हा
गणपती बाप्पा यायचा टाइम आहे अजून.
डेकोरेशन म्हणजे याच सँडविच साठी.
अच्छा ओके.
आणि बीट कुठे?
बीट कापायचे अजून. तू थांबा जरा,
कधी?
कापायचं आहे ना.
दम घ्या. आम्हा दोघींना दोन दोनच हात आहेत.
हा तर एका आता दोन हाताने तुझं काय चालू आहे?
ती मी जर दम घेतला, डोळ्यातले कडू गेली ना.
<laughs> डोळ्यात कडू गेली. काय बोलून राहिली, काय बोलून राहिली,
हा, काय असतं ते, कांदा कापल्यावर जाताना डोळ्यातून पाणी येतं.
कडूच म्हणताय ग भूमी, कडूच म्हणत्या.
हा, कडूच म्हणते. हे कन्फ्युज करून टाक, कन्फ्युज केलं मला, कन्फ्युज कन्फ्युज केलं मला.
हे तुला कन्फ्युज करू राहिले.
काय खरं नाही हो ऋतू.
हा,
तर आज तुला कसं वाटतं सँडविच बनवतीस तर तू?
भारी फिलिंग येते.
हा
फिलिंग सँडविच बनवणारी बाई.
हा आणि लय दिवसानंतर आम्ही सँडविच खाणार आहे. बाप रे बाप, कधी कधी
साफ खोट. परवा जाऊन बाहेर जाऊन खाऊन आले तुम्ही, आम्हाला तर नेलं नाही.
पळ आहे, खोटं नको बोलू.
खरंच का भूमी?
इथं संगमनेरमध्ये भेटतच नाही चांगलं सँडविच तर.
हा, हे दोघ जण खाऊन आले.
नाही नाही
हो, संगमनेर मध्ये काय भेटत नाही असं कधीच होत नाही.
असं बोलू नका.
फक्त तुम्ही आम्हाला.
हा,
नाही, पण संडे पण मी चुरमा खाते, काय म्हणते, शोरमा खाल्ला, ते सँडविच नाही खाल्लेलं.
झाले ना कबूल, खाऊन आले ते दिवशी शोरमा.
शोरमा खाल्ला, शोरमा.
म्हणजे खाऊन आले ना शोरमा. नेलं का आम्हाला?
हा शोरमा खातो आम्ही.
आम्हाला नेलं का? मला
तुम्हाला नाही चालत ते, नाही खायचं नाही, चांगलं नसतं.
बघत आहे.
हा शोरमा तू खाते का? चिकनचा असतो.
नाही, मी दुसरं काहीतरी खाल्लं असतं.
नाही, तिथं शोरमाच भेटत होता, तिथं शोरमाच होता मग तर.
शोरमाच्या शेजारी काहीतरी असनच ना.
पिठलं
आणि
मी दुसरं काहीतरी
भाकर, पिठलं
तुम्ही हा
खाल्लं असतं.
भाकर, पिठलं भाकर, पिठलं
पिठलं भाकर,
मी खाल्लं असतं काही पण.
भाकर झालं.
पिठलं भाकर.
भूमीला आवडतं पिठलं भाकर, खाल्लं असतं पिठलं भाकर.
हा, मला आवडतं.
काय खोटं बोलतीस? कॅमेरा चालू आहे म्हणून खोटं बोलायचा हद्द पार करू नको,
नाही, असं काय
आवडतं तर खरंच
कळलं ना?
खोटं नाहीये, खरंच आवडतं.
मग अगं नाही आवडत ऋतू, तू पण लगेच नको येड्यात काढू.
आवडतं खरंच. भूमी नाही आवडत?
आवडतं ना मग, कितीतरी आवडतं मला.
आता एवढे मोठे डोळे करून तिच्यासोबत बोलल्यानंतर ती हाच म्हणून ना.
बाबो,
दोघींची एकमेकांची स्टाईल आहे दोघींची.
असं काही नाही.
कोण मोठे डोळे करून बोलल तर कोण बारीक डोळे करून.
हा का?
हा बरोबर आहे, ठीक आहे ना.
हा, लय खोटं.
हा ऋतू
यांच्या सँडविच मध्ये मिरची टाका.
थांबव एक मिनिट.
नाही मिरची मग तू लक्षात राहू दे, मला मिरची टाकू दे मग मी सांगतो.
हे ओ नो, सटक्या ये ऐसा सटक्या ना.
सटक्या. रुको जरा, ये चाकू नहीं कापा.
नहीं, इस पे से
इस्पेसी इस्पेसी एवढ्या भारी हिंदी बोलते ना तुम्ही, हिंदी नका बोलत जाऊ यार खरंच.
अहो, हमारी इतनी चांगली हिंदी किसी के बीच नहीं है.
आती है हमको भी हिंदी, समझा क्या?
हा,
नाही आती.
समजून घ्या तुम्ही, आती है.
हा काय सगळं सामान आणून ठेवलेलं इथं.
मला पुरस्कार भेटणार होता है ना.
इथं काय आहे टामट, सॉरी हे साल्ट आहे, इथं टमाटे, काकडी, कांदा, बीट आणि ऋतू.
टामट.
ऋतू
तो खपलो असतो मला.
बाबू बाबू,
असे ध्यानावर काम करते नाहीये दोघी पण सेम आहे.
हा हो, कापलं असतं आता.
काय झालं, श्वास घ्यायला तकलीफ होऊ राहिली का तुला?
हा,
हा
अशीच करतीये. हा हा बनवता लवकर लवकर बनवा तुम्ही.
हा भूमी.
चला आता बघूया, आता मी तुम्हाला दाखवतो यांनी सँडविच बनवल्यानंतर टेस्ट करून. रेसिपी तर बघू नका तुम्ही यांच्या हातची.
प्लीज एवढी गजब इन्सल्ट करणं गरजेचं
नाही
अहो तुम्हाला सांगितलं ना, आम्ही मम्मींच्या उदार विद्यार्थी
नव्हतं. विद्यार्थिनी नाही, विद्या
विद्यार्थी आहोत.
नाही जमू शकते यांना पण, असंच मी मजा घेऊन राहिलोय. सो भारी बनवतात हे पण.
आम्ही
आणि आता आपण आहे ना काय म्हणता सँडविच तयार झालं ना त्यावेळेस तुम्हाला भेटू. तर मित्रांनो यांचं काम चालू असताना मला एक रील्स मध्ये व्हिडिओ घावला आणि सागर म्हटला खरंच होतं. तर आता आम्ही ट्राय करतोय. चला तर आता हा ऋतू पाय खाली टाकायचे नाहीये.
ज्याची बाधा माझ्यावर होणार आहे.
एक
ए हळूहळू, ए ए हळूहळू हळू हळू हळू. हा मारत राहा, मारित राह, मारित राह, मारित राह,
आठ दहा. हळू
मारित राह, मारित राह, हळूहळू मारित राहा, मारित राहा.
थांबा तर,
बस बस भूमी, हात लाव बरं.
थांबायचं पण नाही अजून.
लाव बोट,
टाइम ना.
बोट बोट लाव ना, लाव ना पटकन, लाव ना पटकन,
बोट लाव, असं बोट लाव, एकदम नॉर्मल बोट लाव. लाव मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
अरे लाव पटकन.
लाव ना पट. <laughs>
तिचा आवाज आला होतो, सगळ्यांना आवाज आला असेल तीच.
परत एकदा try, try.
परत एकदा, परत एकदा.
घ्या परत एकदा.
बाबू हाताला झिंझिण्या आल्या.
हळूहळू मार, हळूहळू मार, हळूहळू मार. जास्त वेळ मार, जोरात बसल. मारत राह.
ए, जोरात काय जोरात नाही होत आज.
<laughs> भूमी साईडला, भूमी साईडला.
बस बस.
मारत राहा, मारत राहा आणि अलगद टच कर.
हा आता ओके, लवकर
लवकर कर ना,
तिचे बाप्पा
कर ना लवकर,
करना पडते.
कर ना.
परत निघून जाईल करना.
कर कर.
<laughs> जास्त वेळ ठेवताना म्हणून आहे ना, जास्त नाही बस राहिलं तो.
म्हणून नाही जास्त राहिलं. तर मित्रांनो तुम्ही असं ट्राय करू नका, त्रास होतो बरं. सागरची पण हिंमत नव्हती आणि माझी पण हिंमत नव्हती, म्हणून आम्ही दोघांनी केलंच नाही ते. या दोघींचे लोक लोकांनी लोटून दिलं. एकदम ओके, भारी वाटलं मम्मी.
काहीच नाही, बोटाला झिंझिण्या आल्या.
डोळ्यातून पाणी, डोळ्यातून पाणी.
लय जोरात करंट बसतो.
आता आपण हेच आहे ना, हेच आहे ना संदीपवर ट्राय करू.
हा नको नको नको, करंट बसन त्यांना. त्यांना तिथं बसू, तुम्ही हात लावा.
पाय टेकवले ना खाली.
नाही नाही, हात कोण लावणार संदीपला?
भाऊजींवर ट्राय करा. मी लावते.
हा ओके, मी नाही लावणार भाऊ, बघू ना आपण आल्यानंतर करू.
पण त्यांना करंटच नाही बसणार आहे.
का नाही सँडविच?
धरा झालंय.
अरे बाबू, चला तर मित्रांनो बघा माझं सँडविच मला भेटलेलं आहे आता. आणि आमचं या भांड्यात नाही होते म्हणून आम्ही तव्यात चालू आहे. हाय ना ऋतू?
त्या भांड्यात बरोबर नाही झाला.
ते भांडं आमचं लय जुनं आहे आणि तिचं काय म्हणते ना पत्र्याचं पण आहे, ते नवीन घेऊ आपण. पण आता सँडविच खाऊन बघू आपण कसं लागतंय. आणि ब्रेड मोठे पडतात आणि ते भांडं बारीक पडतं.
हा.
चला आता सँडविच खाऊन बघतो कसं लागतंय. तर या ठिकाणी सागरनी मोबाईल धरलाय, सागरनं म्हटलं तोंड बा माझं. मी खातो आता मस्त सँडविच, मस्त चीज बीज लावले सागर, एकदम भारी. बरं थांब आता खाऊन दाखवतो तुला. खाऊ का?
हम्म मस्त भारी झालं.
मीठ नाही का?
खायचं तुला?
आपण
खा तू, तू खा, तू खा.
थांब होतं तुझ्या वाटेचं पण. मित्रांनो, एकच नंबर झालेले, वाटत नव्हतं एवढं भारी बनवतील करून. <laughs> हम्म भारी. तुम्हाला रेसिपी सेंड करतो मम्मी चॅनल जेव्हा, तुम्ही पण बनवा मग असं. एकदम मस्त झालं. संदीप भाऊ, कसं झालंय सँडविच? मस्त झालं. हा तू तोंड होतं काहीच रिएक्शन दिसना.
मस्त.
भूमी नुसतं मस्त म्हणतो तो नवरा.
खाण्यात बिझी येते, खाल्ले खाऊन झाल्यावर त्यांचे शब्द येतात, खाण्यात बिझी असताना.
<laughs> संदीप, टेस्ट कशी आहे?
मस्त, एक नंबर.
एक नंबर ना. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली टेस्ट वगैरे सगळी तुम्हाला सांगून झालेली. एकदम भारी केलं सँडविच. सागर, तू खाल्लं, कसं वाटलं सँडविच? एक नंबर क्वालिटी, मजा आली का? आता या दोघींनी नंतर खातील त्या. आम्हाला दिलं मस्त बनवू बनवू, आणि मी तर मस्त दोन आणले, दोन आणले ना ऋतू.
त्याला राहिलंच नाही काही, राहिलंच नाही काही. वहिनीने चालू चालू मध्येच खाल्लंय.
<laughs> चालू चालू मध्ये.
दोन चालू आहे. हा.
ऋतू, आवडली का तुला तुझ्या हाताची टेस्ट?
भारी झालं.
भूमी, तुला आवडली की टेस्ट?
हो हो, भारी आहे.
भारी ना. चला तर मित्रांनो, बाय बाय, भेटूया आपण परत उद्याच्या व्हिडिओत. बाय.